हां, स्टार्ट.
भारतीय राजनीतीचे सर्वोच्च शिखर आदरणीय श्री पंडितजी दीनदयालजी उपाध्याय यांची आज पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त नागडे आणि बल्हेगाव यांच्या 206, 207 आणि 208 या बूथतर्फे, 205, 206, 207 या बूथतर्फे त्यांना श्रद्धांजली वाहण्याचे कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आणि या प्रसंगी तरुणांना त्यांचे जे संदेश आहे, त्यांचे विचार रुजवण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न केला गेला. धन्यवाद. आज देखील आपल्यामध्ये जिवंत आहेत. हे बोलतात, ज्यावेळेस त्यांची हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, त्यावेळेस श्रद्धेय अटलजी बोलतात, विचार करणाऱ्यांनी आमच्यापासून, ते असा विचार करतात की पंडितजींना आमच्यापासून हिरावून घेतलं, पण कदाचित ते पंडितजींना ओळखत नाही. पंडितजी हे व्यक्तिनिष्ठ नसून एक तर्कनिष्ठ होते. त्यांचे विचार, त्यांचे आचार हे सगळे आमच्या मनामध्ये रुजलेले आहेत आणि त्यांच्या विचारावर ही पार्टी पुढे चालणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी किती जरी संपवायचा प्रयत्न केला तरी पंडितजी हे शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जिवंत राहील आणि जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तोपर्यंत पंडितजींचा विचार हा कायम जिवंत राहील, असा संदेश त्यावेळेस अटलजींनी देखील दिला होता. तर आज या ठिकाणी आपण पंडितजी दीनदयालजी उपाध्याय यांच्या पुण्यतिथी निमित्त आपण इथे या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. आपण त्यांना विनम्र अभिवादन करू. धन्यवाद.